गावाकडच्या भुतांच्या गोष्टी.
आजोबा, तुम्ही कधी भूत पाहिलं आहे का? रात्र झाली होती. उन्हाळ्याचे दिवस सुरू होते. मे महिन्याच्या सुट्टीत मी गावी गेलो होतो. गरमी फारच वाढलेली होती. तेव्हाच काही कारणाने आमची गावची लाईटही गेली. मग काय, घरात सर्वत्र अंधाराचे साम्राज्य. त्यात घरातील एकुलता एक पंखा देखील लाईट गेल्याने फिरायचा थांबला होता. घरातील पुरुष मंडळी सगळी घराबाहेर खाटा टाकून बसले. त्यांच्यासोबत मी देखील बाहेर आलो. बाहेर बसलो तरी अंगणात वाढलेल्या त्या पेरवाच्या झाडाचं साधं एक पान वाऱ्याने हलत नव्हतं. जुन्या वह्यांचे पुठ्ठे आणि न्यूजपेपर घेऊन आम्ही कसंबसं स्वतःला वारा घालण्याचा प्रयत्न करत होतो. पण गरमी इतकी वाढली होती की झोप काही केल्या लागत नव्हती. माझं लक्ष कंपाऊंड बाहेरच्या बांधणीकडे गेलं. तिथे इतका अंधार होता की तिथे उभा असलेला उंचपुरा माणूसही सहज त्या अंधारात झाकला गेला असता. तिथे कोणी असलं तर, कोणी त्या अंधारातून आम्हाला लपून पाहत असलं तर, माझ्या मनात नको नको ते विचार येऊ लागले. कारण माझ्या मनात आधीच भीती दडून होती. एक अनामिक भीती, मी कधीही न पाहिलेल्या भूताची भीती. मी त्या अंधाराकडे पाहत आजोबांना विचारले, आजोबा, तुम्ही कधी भूत पाहिलं आहे का? आजोबा मी अचानक विचारलेल्या या प्रश्नाने आधी तर थोडे चकितच झाले, पण मग थोडेसे गंभीर होत ते म्हणाले, हो, पाहिलं आहे ना. आजोबा, खरंच तुम्ही भूताला पाहिले आहे? मग ते कसे दिसते? फारच भयानक. त्याचे पाय उलटे असतात. त्याच्या अंगावर कोणतेही कपडे नसतात. क्षणात ते लहान मुला इतके छोटे असते, तर दुसऱ्या क्षणाला ते समोर पेरवाचं झाड दिसते ना, तितके साधारण 7-8 फूट उंच होते. ते भयानक आवाजात हसू लागते. गरागरा त्याचं डोकं फिरवू शकते. गाडीच्या वेगात त्याच्या उलट्या पायाने ते पळू शकते. भूताचं हे वर्णन ऐकून त्या काळी लहान असलेलो मी थोडा घाबरूनच गेलो. त्याच घाबरलेल्या मनाने मी आजोबांना विचारले, आजोबा, मग ते भूत इथे तर नाही ना येणार? आजोबांनी थोडा विचार केला आणि ते म्हणाले, आपण सगळे इथे बसलोय ना, मग ते नाही येणार. पण हो, तू जर एकटा तिथे कुठे अंधारात गेलास तर मग काही मी सांगू शकत नाही. कदाचित त्यावेळी ते मला मी लहान असल्याने अंधारात कुठे एकटा जाऊ नये यासाठी भूताची थोडी भीती घालत होते असावेत. पण भूताचा विषय हा असतोच असा, आपण त्याबद्दल ऐकून घाबरतो, आपल्याला त्याची भीतीही वाटते, आपल्याला ते बऱ्याचदा खोटंही वाटतं. पण असं असलं तरी आपल्याला त्याबद्दल अधिकाधिक ऐकावंसं वाटतं. माझंही तसंच झालं होतं. म्हणून मी आजोबांना पुढे विचारलं, आजोबा, तुम्हाला ते भूत कुठे दिसलं होतं? यावर आजोबांनी मला जी काही गोष्ट सांगितली ती ऐकून मी ती संपूर्ण रात्र झोपूच शकलो नाही. कदाचित ती एखादी काल्पनिक रचून सांगितलेली ही गोष्ट असू शकते, पण ती सांगत असताना माझ्या आजोबांच्या चेहऱ्यावरचे ते भाव मात्र मला आजही खरे वाटतात. आजोबांनी ती गोष्ट त्यावेळी ज्या प्रकारे मला सांगितली होती ती आजही आठवली तरी ती माझ्या डोळ्यांसमोर जशीच्या तशी दिसून येते. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा माझे आजोबा हे लहान होते. त्या काळी जत्रांचं महत्त्व हे फार मोठं असायचं. माझे आजोबाही त्यावेळी त्यांच्या काका काकींसोबत गावाबाहेर जत्रेला गेले होते. त्या काळची जत्रा म्हणजे लहानांपासून ते मोठ्या माणसांपर्यंतचं एक आकर्षण असायचं. कारण त्या काळी गावात मोठमोठी दुकाने नसायची. घरातील बरंचसं सामान जसं की भांडी कुंडी, कपडे लते, खाऊचं सामान आणि वेगवेगळी लाकडी खेळणी ही त्या काळी जत्रेतच मिळत असत. त्यामुळे अशा जत्रांमध्ये लांबून लांबून लोक येत असत. माझे आजोबा त्यांच्या काका काकींसोबत आणि चुलत भावंडांसोबत रात्री जत्रेवरून येत होते. जत्रेवरून येताना त्यांना बराच उशीर झाला. ते त्यांच्या नेहमीच्या कच्च्या रस्त्याने येत होते. तोच माझ्या आजोबांना त्यांच्या नावाची पाठून हाक ऐकू आली. माझे आजोबा तिथेच थांबले आणि त्यांनी पाठी वळून पाहिले. पाठी वळून पाहतात तर त्यांना एक त्यांच्याच वयाचा लहान मुलगा दिसला. त्यांना अंधारात तो स्पष्ट दिसत नसला तरी त्याच्या अंगावर मात्र काहीच कपडे नव्हते. तो माझ्या आजोबांना हात करून त्यांच्या जवळ बोलावत होता. माझे आजोबाही क्षणभर संमोहित झाल्यासारखे एकटक त्याच्याकडे पाहत त्याच्याच दिशेने चालू लागले. माझे आजोबा जसजसे त्या मुलाजवळ जाऊ लागले तसतसा त्या मुलाचा आकार मोठा अजून मोठा होऊ लागला. तो साधारण 7-8 फूट उंच झाला होता. संपूर्ण काटकळ असं त्याचं ते शरीर, डोळ्याच्या खोबणीतून बाहेर आलेले त्याचे डोळे, उलटे असलेले त्याचे पाय. तो त्याचं डोकं गरागरा फिरवू लागला आणि काही कळायच्या आत तो माझ्या आजोबांवर धावून गेला. आजोबाही ओरडत किंचाळत पळू लागले. आजोबांचा आवाज येताच त्यांच्या काका काकींना माझे आजोबा त्यांच्या सोबत नसल्याची जाणीव झाली. त्यांनी कंदिलाच्या उजेडात पाठी पाहिले. माझे आजोबा रडत किंचाळत त्यांच्याच दिशेने धावत येत होते आणि त्यांच्या पाठून ते भूत अतिशय वेगात पळत होतं.
ते धावता धावताही त्याचं डोकं गरागरा फिरवत होतं. ते त्याच्या उलट्या पायांनीही अतिशय वेगात पळत होतं. समोरील धावत येणारे ते ध्यान पाहून तेही क्षणभर घाबरले. देवाचं नाव घ्यावं तर त्यांच्या तोंडून भीतीने शब्दच फुटेना. आता काही आपलं खरं नाही, आपण यातून काही जिवंत वाचणार नाही असं वाटत असतानाच ते भूत जोरात किंचाळलं. ते काही अंतर दूर थांबलं. इथे आजोबांनी त्यांच्या काकीला घट्ट मिठी मारली होती आणि तिथे ते भूत मात्र या सर्वांनाच लांबून घाबरवू पाहत होतं. कधी ते त्याचा आकार छोटा करत होतं तर कधी झाडासारखं उंच बनत होतं. ते त्याचं डोकं जोरजोरात फिरवून आक्रोश करत होतं, पण तसं असलं तरी ते काही पुढे येत नव्हतं. तेव्हा आजोबांच्या काकांच्या लक्षात आलं, त्यांनी जत्रेतून हनुमानाची मूर्ती आणली होती आणि कदाचित त्याचमुळे ते ध्यान पुढे येऊ शकत नव्हतं. काकांनी त्यांच्या कापडी पिशवीतून ती मूर्ती बाहेर काढली. तोच ते नागवे भूत जोरात किंचाळत तिथून उलट्या मार्गे पळत सुटलं. आजोबा सांगतात, त्या रात्री केवळ हनुमानाच्या कृपेने ते वाचले, नाहीतर त्यांचं काही खरं नव्हतं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आणि अशी एखादी गावाकडची जुनी भूताची गोष्ट तुम्हालाही तुमच्या आजी आजोबांनी कधी सांगितली होती का, ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.